भाजप प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये अमरावतीमध्ये आता आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. जाणीवांचा जागर अशा आशयानं हे आंदोलन आता करण्यात येते. Kolkata, Badlapur सह अनेक ठिकाणी झालेल्या महिला अत्याचारांबद्दल समाजाच्या संवेदनांना आवाहन करणं आणि अशा घटनांमधील पीडित, त्यांचं कुटुंबीय यांच्यासोबत समाज ठामपणे उभा आहे हे मांडण्यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन आता सुरू झालेलं आहे. आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय अमरावतीमधून. Chandrashekhar Bawankule यांच्या नेतृत्वामध्ये आता हे आंदोलन सुरू झालेलं आहे. अमरावतीमध्ये जाणीवांचा जागर अशा आशयाचं हे आंदोलन होतंय. अनेक कार्यकर्ते, नागरिकांचा या आंदोलनामध्ये सध्या सहभाग दिसतोय. सध्या आपण देशभरामध्ये महिलांवरील अत्याचाराच्या घटना या सातत्यानं ऐकतोय आणि अशा या घटनांचा निषेध या आंदोलनामधून आज केला जातोय. आज भाजप अशा प्रकारचं आंदोलन वेगवेगळ्या शहरांमध्ये करणार आहे. तर Chandrashekhar Bawankule यांच्या नेतृत्वामध्ये अमरावतीमध्ये हे आंदोलन चालू आहे. खरं तर मविया सुद्धा आज आंदोलन करणार आहे. यशोमती ठाकूर इकडे अमरावतीमध्ये आंदोलन करणार आहेत. तर त्याआधीच आता भाजपचं हे आंदोलन सुरू झालेलं आहे. Badlapur घटनेच्या निषेधासाठी मवियानं आज आंदोलनाचा हत्यार उगारलेला आहे. अनेक शहरांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलन होणार आहे आणि त्याच आंदोलनांना उत्तर आज भाजप सुद्धा त्यांच्या आंदोलनांनी देत आहे. तेव्हा अमरावतीमधल्या या आंदोलनाला आता सुरुवात झाली आहे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या उपस्थितीमध्ये सध्या या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. महिला अत्याचाराबद्दल समाजाच्या संवेदनांना आवाहन करणं आणि अशा घटनांमधल्या पीडित आणि त्यांचं कुटुंबीय त्यांच्यासोबत समाज ठामपणे उभा आहे हे सांगण्यासाठी, हा संदेश देण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे अमरावतीतल्या या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया अनिरुद्धकडे. अनिरुद्ध, खरं तर आज मवियाचं आंदोलन होणार आहे, मात्र त्यापूर्वीच भाजपने हे आंदोलन सुरू केलेलं आहे. जाणीवांचा जागर अशा नावाखाली काय नेमकं या आंदोलनाचं स्वरूप आहे, काय पुढे नेमकी या आंदोलनाचं स्वरूप असणार आहे?
नक्कीच अनुपमा, आता जर पाहिलं तर अमरावतीच्या इरविन चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ Chandrashekhar Bawankule यांनी जे आहे ते जागर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या जागर आंदोलनात आता मवियाच्या आंदोलनापूर्वी जे आहे ते त्यांनी इथे आंदोलन सुरू केलेलं आहे. या जागर आंदोलनात सध्या Chandrashekhar Bawankule जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक परिसरामध्ये स्तब्ध होऊन असे बसलेले आहे. कुठल्याही प्रकारे इथे कार्यकर्त्यांशी कोणी बोलत नाही आणि मोठ्या प्रमाणात इथे जे आहे ते आता या कुटुंबांसोबत आम्ही ठाम असल्याचा एक संदेश भाजपच्या वतीनं देण्यात येत आहे. त्यामुळं आता हे जागर आंदोलन साधारण किती वेळ इथे या परिसरामध्ये चालतं आणि या जागर आंदोलनाची पुढची दिशा दशा काय असणार आहे हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण बावनकुळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजप पदाधिकारी आणि इतरही भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते आता इरविन चौकामध्ये जमायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे.
ठीक ठीक, धन्यवाद अनिरुद्ध दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू.
अनुपमा.
तुर्तास धन्यवाद.
Zee 24 taas.